मंडळी नमस्कार. मागच्या महिन्यामध्ये Mumbai च्या Savarkar स्मारकात गेलो होतो आणि त्या Savarkar स्मारकात एक कोलू ठेवलेला होता. साखळदंडात स्वतःला गुंतवून घेऊन कोलू चालवणं सोपं आहे की नाही याचा अनुभव घ्यावा यासाठी रणजित सावरकरांनी माझ्या गळ्यात साखळदंड घातलं आणि त्यांच्या उपस्थितीत तो कोलू मी चालवला. अर्थात त्या कोलूमध्ये नारळ बिरळ नव्हती, रिकामा होता, पण तो वजनदार कोलू फिरवताना सुद्धा साखळदंड असताना, बेड्या असताना जो काही त्रास होत होता तो मी अनुभवला. ते दाखवतो व्हिडिओ. त्या व्हिडिओला रील म्हणून सोशल मीडियावर मी टाकल्यानंतर त्याला उचलून, म्हणजे नमन स्वातंत्र्य वीरा म्हणून ती रील टाकली होती, त्याला उचलून काही लोकांनी आता हा कुलकर्णी आप्पा, आता कुलकर्णी आप्पा कसा झालो माहित नाही मला, मी अं, संडासच्या पाईपातून उडी मारणार अशा अर्थाची पोस्ट करून बोललं गेलं आणि त्यावर मग भटा बामणांना शिव्या देणाऱ्या असंख्य कमेंट्स, असंख्य नाही, चार पाच कमेंट्स त्याच्यावरती येऊन गेल्या. दोन्ही दाखवतोय. म्हणजे मी हातात साखळदंड घातले पायात की आता मी माफीवीरांचा भक्त झालो असं सांगून त्यावर बरंच तोंडसुख घेण्यात आलं. घ्या, हरकत नाही, हाती चले बाजार असं आम्ही म्हणतो. जर या अशाच गोष्टीवर आपल्याला टीका करायची असेल तर मग मलाही तुम्हाला काही दाखवावं लागेल. जसा मी साखळदंडात बांधून Savarkar स्मारकात तो अनुभव घेत होतो, तसा एक माणूस अभिव्यक्तीच्या विरोधामध्ये आंदोलन करत होता. व्हिडिओ बघा,
ये क्या Jitendra Awhad हातात हातकडी घेऊन आले आहेत.
बघितलं? Jitendra Awhad यांचं म्हणणं आहे, भारतात महाराष्ट्रात गळचेपी होते आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्याची. म्हणजे काय होत आहे, व्यक्त होता येत नाहीये.
आता एवढ्या फेसबुक पोस्ट पडतात, एवढी लोक एकमेकांना मला धूत असतात, कुणी वॉशिंग मशीन मध्ये घालून धुतो, कुणी लॉन्ड्रीत नेऊन धुतो, कुणी नुसताच दगडावर आपटतो आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होते. बरं, अभिव्यक्ती म्हणून हातात हतकडी घालावी आणि जावं विधिमंडळात, तेही करू दिलं जातं, त्याचीही बातमी होते आणि लोक अभिव्यक्तीच्या नावावर गळे काढतात. म्हणजे तुम्हाला करू दिलं जातं, त्यावर कोणतीही कारवाई होत नाही, काहीच होत नाही, तरीही अभिव्यक्तीच्या नावानं गळे काढले जातात. खरं तर अनंत करमुसेला मारल्याच्या केसमध्ये आव्हाडांना आत घालायला हवं होतं, नाही गेले, गळचेपी झाली. त्या पोलिसाच्या त्यांच्या अंगरक्षकाचा ज्यानं अनंत करमुसेला घेऊन गेलो, ज्याचा मृत्यू झाला, त्या केसमध्ये शंका आहे, आव्हाडांना कोणी धक्का नाही लावला, गळचेपी आहे. एका बाईच्या विनयभंगाचा गुन्हा दाखल होतो, आतमध्ये जावं लागत नाही, गळचेपी आहे. त्यानंतर एका उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यासोबतचे वाद होतात, गुन्हा दाखल होतो, काहीही होत नाही, गळचेपी आहे. म्हणजे बघा कशी गंमत असते, अभिव्यक्तीची गळचेपी झाली आहे म्हणायची. कांगावा किती. मला धुंडा महाराज देगलूरकरांचं एक वाक्य आठवतं. वाक्य असं आहे, तमाशाचे खेळ, दारूची नशा, जुगारातला आनंद, वेश्येचं प्रेम हे चालू असेपर्यंत आनंद देत राहतात आणि एकदा का संपलं की मग फक्त वैफल्यच वाट्याला येतं. तसा हा सगळा राजकीय तमाशा चालू आहे तोपर्यंत आनंद देतोय आणि संपलं की वै वैफल्य वाट्याला येणार आहे. किती वेळेला घडलंय हो असं, किती वेळेला घडलंय असं तुम्हाला आठवत असेल. टिळक यांच्या ट्रस्टच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुण्यात टिळक पुरस्काराची घोषणा करण्यात आली होती. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यात येणार होते. त्यांना विरोध करण्यासाठी, त्यांचा निषेध करण्यासाठी काही आंदोलक जमा झाले होते. ते चाचा एक चाचा चौधरी, पुन्हा ते कुणी अंधारी येणाऱ्या, त्या सगळ्या जमा झाले होते आणि ते एक आरोप करत होते की आंदोलकांचा आवाज लोकांच्या पर्यंत पोहोचू नये म्हणून इंटरनेट बंद करण्यात आलं आहे. पुण्यातली इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आहे. बरं, इंटरनेट सेवा बंद केल्याचं कुठून कळवलं होतं? फेसबुकवर लाईव्ह करून.
फेसबुक लाईव्ह कसं करता येतं? तर इंटरनेट चालू असल्यावर. इंटरनेट चालू करून या मंडळींनी सांगितलं इंटरनेट बंद आहे. राहत इंदोरी, झूठों ने झूठों से कहा है सच बोलो, सरकारी फरमान आया है सच बोलो. घर के अंदर झूठों की टोली बैठी है और दरवाजे पे लिखा है सच बोलो. आव्हाडांच्या अभिव्यक्तीला कोणीही रोखलेलं नसताना उगाचच हतकडी घालून सभागृहात यायचं आणि राज्यात देशात गळचेपी झाल्याची बोंब उठवायची, हे म्हणजे फेसबुकवर लाईव्ह करून इंटरनेट बंद करून फेसबुक बंद केलंय असं सांगण्यासारखंच आहे का नाही? आईनों के शहर में जाके, अंधों के शहर में जाके आईना बेच रहे हैं ये लोग. कळत नाही आम्हाला. आमच्या कानात बिड्या आहेत, धोत्रावर इन केली आहे की बगलत रेडो मारून फिरतो आम्ही. म्हणजे एखादा नॅरेटिव्ह पसरवायचा ठरला की तो वाटेल त्या स्वरूपात गेला पाहिजे याची काळजी ही मंडळी घेत असतात. अजून एक गंमत, मला बरेच दिवस प्रश्न पडला होता की हे बाबा का बोलत नाहीये. एक माणूस, ते सूर्यकांत सारखं <laughs> एक माणूस गप्प आहे, तसं एक माणूस गप्प होतो, काहीच बोलत नव्हतं. मला वाटलं यांना उपरती झाली की काय, यांनी माघार घेतली की काय, शाणे झाले की काय, यांचा राहुल गांधीचा सहवास संपला की काय, यांचं आदित्य ठाकरे सोबतचं बोलणं संपलं की काय, असे अनेक प्रश्न माझ्या मनात पडले होते. आणि देवाला म्हणतो, देवा किती बरं झालं यांना राहुल गांधीचे गुण लागणार नाहीत, हे किती छान झालं. देवा हे आदित्यच्या सहवासात राहून त्यांचे गुण घेणार नाहीत, किती छान झालं. देवा हे उद्धव ठाकरेंच्या सहवासात नाहीत, किती छान झालं, असं वाटत असतानाच आजारपणातून बरं झाल्यावर यांची टिवटिव सुरू झाली आणि एक ट्विट टाकलं. ट्विट काय टाकलं? आता हा जुगार आहे बरं का, ते मगाचा तमाशा होता, आता हे जुगार खेळतायत. जुगार काय? ते म्हणाले छावा चित्रपट फार बेस्ट झालाय, उत्तमच झालाय, पण छत्रपती संभाजी महाराजांची हत्या मनुस्मृतीने सांगितल्यानुसार झाली. काय राव, किमान थोडा तरी म्हणजे एखाद्या विषयात एखाद्या जाती समूहाला बडवायचं असेल तर आजारपणातून उठल्या उठल्या बडवायला सुरू करायचं. कशा करताय, कशा करता? औरंगजेब मनुवादी होता की औरंगजेबाचा राज्यकारभार मनुस्मृतीनुसार चालत होता की शरियानुसार चालत होता? आता विचारायला औरंगजेबही नाही राहिला आणि कुणीच नाही राहिलं ना.
म्हणजे औरंगजेबाला मनुस्मृतीनुसार शिक्षा द्यावी वाटली, औरंगजेबाने ती मान्य केली आणि संभाजी महाराजांना ती सजा दिली. कशा करता हा जुगार खेळून समाज बिघडवून टाकताय हो? पाया पडतो तुमच्या पाया. पाहिजे असलं ना तर निर्वंश करून टाका एकदा ब्राह्मणांच्या ब्राह्मणांना मारून सगळ्या खतम करून टाका सगळे एकदा, आमच्या सहित सगळे खतम करून टाका. तुम्हाला एवढाच राग तो देवेंद्र फडणवीस नावाचा ब्राह्मण झाल्याचा येतोय ना, तर निर्वंश करून टाका, कत्लेआम करून टाका. जे गांधींच्या हत्येनंतर जमलं नाही ना ते आत्ता करून टाका. निदान बोलायला माणूस तरी सापडणार नाही, तुम्हाला कळेल तरी. आणि एवढाच राग असेल ना तर संपवण्याशिवाय दुसरा कुठला मार्ग उरतो. त्यामुळे एकदा संपवून टाका आणि मग अशा अफवा पसरवायला सुरुवात करा. हा जुगार, हा तमाशा महाराष्ट्राची वाट लावेल हे लक्षात ठेवा. देवेंद्र फडणवीसजी, एक तर व्यवस्था करा तर सत्ता सोडून देऊन यांच्या हातात सुपूर्द करा, एवढीच विनंती. नमस्कार.